कुटुंब काय असतं, नाती काय असतात, का हे राणे कुटुंबाने शिकवलेलं आहे. तर ते राणे कुटुंब आज एक आहे का?
आम्ही कुटुंब म्हणून एकच आहोत, एकच राहणार. त्याच्यामध्ये काही तुम्ही मनात शंका देखील आणू नका. पण आमचं कुटुंब फक्त आम्ही राणे आडनावाचे नाही, आमचं कुटुंब हे सगळे आहेत.
बरं.
जिल्ह्यातली लोक असतील, हे आपलंच कुटुंब आहे ना, हे कार्यकर्ते आपलंच कुटुंब, आम्हालाच सांभाळायचं आहे. त्यांनी आम्हाला पडत्या काळात सांभाळलं ना, तर आम्ही नाही का सांभाळायचं त्यांना? आमच्यावर पण जबाबदारी आहे. फक्त आम्ही घरातले राणे म्हणून कुटुंब नाही, ते तर एकच आहोत, एकच राहणार. त्याच्या पलीकडे जाऊन रा-, सा-, राणे साहेबांमुळे एक परिवार इकडे तयार झाला जिल्ह्यामध्ये, त्यांनाही सांभाळायचं आहे. ते जर कुठे दुखी असले तर आम्हाला ते दुःख त्यांचं सोडवावं, त्याच्यावर निवारा काढ-, का-, काढावा लागेल. ह्याच्यासाठी प्रयत्न आहेत. हा वणवा लागू नये. कालपासून मी दोन तीन दिवसापासून म्हणतोय की हा वणवा लागू नये, ही पद्धत दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जाऊ नये, भारतीय जनता पक्ष वर्सेस शिवसेना होऊ नये. हे आम्ही मी जवळपास अनेक दिवसांपासून इकडे सांगतोय.